श्रावण महिना म्हटलं की व्रत वैकल्याचा महिना. कुठलेच व्रत कथा ऐकल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर ऐकूया श्रावणी सोमवार या व्रताची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं, चौथीला आपली सेवा करावयास सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढं बायका बायकांत भांडणं लागली. एक म्हणे तूच का मुलाबाळांचं करावं, दुभत्याचं का करू नये? दुसरी म्हणे हिनेच का राजाची सेवा करावी, आम्ही का करू नये? तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई? अशी आपली चौघींची भांडणं लागली. हे एके दिवशी राजाचे कानी गेले. राजाचं मन उद्विग्न झालं, मुख चिंताक्रांत झालं. तसाच उठला. इतक्यात तेथे वशिष्ठ ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं, चिंताक्रांत दिसलं. वशिष्ठांनी कारण विचारलं. राजानं सांगितलं. ऋषी व राजा उठले, राणीच्या महाली गेले. चारी राण्यांना एकठाई हाक मारली. भांडणाचं कारण विचारलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली मीच का असं करावं, दुसरी म्हणाली मीच का असं करावं, अशी आपली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपली ह्यांना हीच कामे सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं अगं, तुला दुपत्याचंच काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली हो. तर मग ऐक आता, तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असत. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याचवर तू दुधाच्या धारा धरीस, त्याचवर अभिषेक करीस. त्यामुळं तुला हा जन्म आला. राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मणी शंकर धर, जसं तो सांगेन तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं. सुखासमाधानानं वागू लागली. पुढे काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले. तिला विचारलं, तू ग का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीन व्हावं, ह्याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्धान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास करीत भिक्षेला जास, पाचच घरी कोरान्न मागत. याला स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस.
ही भक्ती देवाला आवडली, त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांनाच आत्मा थंड कर, म्हणजे तुझं व्रत पुरं होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती शंकरास पावेल, अंती तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ऐकलं व ती सुखासमाधानानं वागू लागली. पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं. ऋषींनी अंतर्धान पावले. पूर्वजन्मीची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीन होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करी, स्वतः आपण उपवास करी, असा तुझा नेम असे. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली, ती तू आनंदाने सांभाळ, सुखानं वाग, ह्यातच तुझं कल्याण होईल, तुला शंकर प्रसन्न होईल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं नमस्कार केला व सुखानं वागू लागली. पुढे काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळाले. तिला भांडणाचं कारण विचारलं. तिने सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात तू उडत होतीस, त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला. त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसविली. असं त्यानं तुला सुख दिलं, तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंदी केलं व आपण निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या.